राज्यातील विधानसभा निवडणुकींचे निकाल अखेर जाहीर झालेत आणि सर्वात आधी या निकालाबद्दल भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण अगदी 4 महिन्यांपूर्वी असलेली विरोधातील परिस्थिती पलटवून ज्या पद्धतीने भाजपने या निवडणुकीत कमबॅक केलंय ते निश्चितच अभिनंदनीय गोष्ट आहे. या निकालांचं विश्लेषण करताना विरोधी पक्षांना भाजपची ताकदच समजलेली नाहीये असं चित्र मात्र दिसतंय. अशातच बाळासाहेब थोरातांचा पराभव झालाय हे ऐकायला देखील काँग्रेसच्या कार्यकर्त्याला पचनी पडणार नाहीये. पण हे खरं आहे की थोरातांचा पराभव झालेला आहे तोही संगमनेरमधून. तब्बल 8 वेळेस मतदारसंघाचे नेतृत्व केलेल्या बाळासाहेब थोरातांचा पराभव होणं हे काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी चांगलं जिव्हारी लागलंय. कारण 1985 ते 2024 अशा 40 वर्ष या मतदारसंघाचं आमदारकी भूषवलेल्या थोरातांना हा फार मोठा धक्का समजला जातोय. ना कुठली लाट ना मतदारसंघात नाराजी, तरीही थोरातांचा पराभव होतोय हे फार आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. नेमकी पराभवाची कारणं काय असावीत, कोणते फॅक्टर मतदारसंघात वर्क केलेत, विरोधकांची रणनीती काय असावी, याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. 1985 ते 2024 असं 40 वर्ष balasaheb thorat यांनी मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. त्यामुळे मतदारसंघातील लोकांना तोच तो चेहरा आणि तेच काँग्रेसचे कार्यकर्ते याच्याविषयी नाराजी पसरली होती. त्यामुळे यंदा संगमनेरचा आमदार बदलावा अशी एक सुप्त लाट मतदारसंघामध्ये तयार झाली होती. त्या सुप्त लाटेचा परिणाम हा balasaheb thorat यांच्या पराभवात झालेला पाहायला मिळतोय. यावेळी मतदारसंघातील सुप्त विरोधी लाट ही थोरातांचा पराभव करून गेली आहे असंच आता म्हणावं लागणार आहे. यानंतरचा दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे सुजय पाटील यांनी लावलेली फिल्डिंग. balasaheb thorat आणि radhakrishna vikhe patil यांच्यातला 40 वर्षापासून राजकीय संघर्ष यंदाही पाहायला मिळाला. सुजय विखे यांचा लोकसभेत झालेल्या पराभवामुळे सुजय विखेंनी आपला मोर्चा हा sangamner मतदारसंघाकडे वळवला होता. संगमनेरमध्ये सुरुवातीपासूनच सुजय विखेंनी जातीने लक्ष घातलं होतं. अगदी संगमनेरमधली गल्लीबोळ्यात सुजय विखेंनी सभा घेतल्या होत्या. त्यामुळे balasaheb thorat यांच्या पराभवासाठी विखेंनी मोठी फिल्डिंग लावली होती. यांच्या लावलेल्या फिल्डिंगमुळे balasaheb thorat यांचा पराभव झालाय असं म्हटलं जातंय. त्यामुळे कधीही पराभवाची धूळ न खाल्लेल्या थोरात घराण्याला यंदा प्रथमच एका सामान्य कार्यकर्त्याकडून पराभवाला सामोरं जावं लागलंय. balasaheb thorat यांची संगमनेरच्या राजकारणात तयार झालेली घराणेशाही balasaheb thorat यांनी 1985 पासून सलग 40 वर्ष संगमनेरची आमदारकी काढली आहे. त्यामुळे काँग्रेसमधील नवीन कार्यकर्त्यांना 40 वर्षात निवडणुकीची संधीच मिळाली नाही. यामुळे काँग्रेसमध्ये एक मोठा वर्ग हा balasaheb thorat यांच्यावर नाराज होता. तसेच अगदी स्थानिक पातळीवर देखील थोरात यांच्या बहीण दुर्गाबाई तांबे या बऱ्याच वर्ष नगर अध्यक्ष म्हणून काम करत होत्या. त्यानंतर नाशिक पदवीधर मतदारसंघातील त्यांचेच मेहुणे sudhir thambe आणि यानंतर satyajit tambe हे आमदार म्हणून निवडून गेले.
अलीकडे काही वर्षांपासून balasaheb thorat यांची जागा घेण्यासाठी त्यांची मुलगी jayashree thorat या देखील राजकारणात सक्रिय झाल्यात. यामुळे थोरात यांच्यानंतर थोरात यांचे राजकारण jayashree thorat चालवतील असंही मतदारसंघात चर्चा होती. यामुळे मतदारसंघातील लोकांना थोरातांच्या या घराणेशाहीविषयी चीड निर्माण झाली होती आणि त्यामुळेच या घराणेशाहीच्या कारणामुळे balasaheb thorat यांचा पराभव झाला असं देखील मतदारसंघात चर्चा सुरू झाल्या. तर या कारणांमुळे balasaheb thorat यांचा sangamnerमध्ये करेक्ट कार्यक्रम झालाय असंही बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतंय याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.